सत्यशोधक समाजाची स्थापना या दिवसाचं औचित्य साधत पुण्यात doctor Babasaheb Ambedkar social centre research centre जे आहे ते उभारण्यात येणार आहे आणि याचा कार्यक्रम जो आहे तो बालगंधर्व रंगमंदिर येथे पार पडणार आहे. या कार्यक्रमाला खरं तर मोठे मोठे दिग्गज जे आहेत ते उपस्थितीत उपस्थित असणार आहेत. याची संकल्पना जी आहे ते माजी आमदार ॲडव्होकेट जयदेव गायकवाड यांची आहे. आता आपल्यासोबत ते स्वतः आहेत. गायकवाड साहेब, नेमकं काय उद्दिष्ट आहे बरं हे सोशल रिसर्च सेंटर स्थापन करायचं?
जय भीम. मी आपल्याला सांगू इच्छितो की गेले पन्नास वर्ष मी फुले शाहू आंबेडकरी विचारांचा अभ्यास करून फुले शाहू आंबेडकरांच्या विचारावर एक ॲक्टिव्हिस्ट, एक कार्यकर्ता म्हणून काम करत असताना माझ्या असे एक ऑब्झर्वेशन्स आले की या ही जी चळवळ आहे ही खरी म्हणजे समतेची चळवळ आहे. बाबा आम्ही हे जे त्या ही समतेची चळवळ अधिक प्रभावी व्हावी म्हणून doctor Babasaheb Ambedkar social research centre नावाची एक संघटना आम्ही स्थापन करीत आहोत. त्याचा मुख्य उद्देश हाच आहे की फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा अभ्यास करणारे अनेक लोक या महाराष्ट्रामध्ये आहेत. त्यामध्ये समजा बाबासाहेब आंबेडकरांच्यावर संशोधन करणारे, विचारावर संशोधन करणारे, फुल्यांच्या विचारावर संशोधन करणारे व त्यांच्या या सर्व लोकांच्यासाठी एक विचारपीठ निर्माण झालं पाहिजे आणि मग त्यांच्या विचारांचा खरा म्हणजे उपयोग सर्व जन सर्वदूर जनतेला व्हावा म्हणून त्यांची पुस्तकं निर्माण व्हावीत, त्यांचे संशोधन ग्रंथ तयार व्हावेत आणि त्यांना शाबासकी पण द्यावी अशा हेतूने आम्ही हे विचारपीठ निर्माण केलेले आहे. आणि बाबासाहेब आंबेडकरांचं तत्त्वज्ञान हे फार मोठं म्हणजे खरं म्हणजे ते इतकं व्या विश्वव्यापक झालेलं आहे आता. म्हणजे लोकसभेमध्ये तर त्याची दैनंदिन चर्चा होते, पण भारतीय जीवनामध्ये लोकशाहीला सातत्याने एक दीपस्तंभाप्रमाणे त्यांचं विचार आपल्याला मार्गदर्शन करत असतात. तर त्याचा देखील अभ्यास झाला पाहिजे की बाबासाहेब आंबेडकरांच्या नेमके विचार काय आहे ते निर्णय प्रश्नावर, मग जातीचे प्रश्न असेल किंवा देशाच्या लोकशाहीच्या संदर्भातले प्रश्न असेल, तर या दृष्टीने आम्ही या सर्व विचारांना चालना देण्यासाठी हा या संशोधन सेंटरमध्ये प्रयत्न करणार.
आता संशो रिसर्च सेंटर जे आहे त्याच्यात संशोधक असणार आहेत बघा, पण आता एक बघायला गेलं तर सात दिवस संशोधक विद्यार्थ्यांचं गुडलकमध्ये आंदोलन देखील सुरू होतं.
हां हां हो
आता सात दिवसानंतर ना ते आंदोलन त्यांचं पूर्ण झालं.
थांबलेलं आहे,
एक मुलगा उपोषणास बसला होता आणि एक पुढारी पण होते जे म्हटले होते की तुम्ही एवढं शिकून काय करणार. एकीकडे एवढी गरज पडते संशोधन रिसर्च सेंटर उभारण्याची, दुसरीकडे विद्यार्थ्यांना फेलोशिप मिळत नाही म्हणून त्याच संशोधक विद्यार्थ्यांना उपोषण देखील करावं लागतं.
बरोबर. हे अतिशय दुःख दुःखाची गोष्ट आहे की मी त्या कॉन्ट्रोवर्सीचा माहीत आहे की एका मंत्र्याने असं स्टेटमेंट केलं की तुम्हाला काय संशोधन करण्याची गरज, काहीतरी कुठेतरी नोकरी करा आणि आपलं आयुष्य जगा.
हम्म. बरोबर. हम्म.
आणि खरं म्हणजे हा म्हणजे याच्यावरून असं कळतं की राज्यकर्ते जे एक एक राज्यकर्ते हे ज्ञानी नाहीत, राज्यकर्ते हे विचारवंत असले पाहिजेत आणि त्यांना जग सर्व जगाचा विशेषतः लोकशाहीचा अभ्यास असला पाहिजे. आपली लोकशाही ज्या मूलभूत तत्वावर उभी आहे त्यामध्ये लोकशाही म्हणजे मध्ये सर्वसामान्य माणूस याच्या विकासाचा विचार करणारी राज्यसंस्था निर्माण करणे, समाजाच्या विकासाचा विचार करणारी राज्यसंस्था निर्माण करणे. परंतु हेच या लोकांना माहीत नाही, कारण हे मुळामध्ये विचारवंत नाही. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की सॉक्रेटिस होता आणि सॉक्रेटिस नंतर प्लेटो झाला. तर प्लेटोने त्या काळामध्ये चोवीसशे वर्षापूर्वी सांगितलं की राज्यकर्ता राजा हा विचारवंत असला पाहिजे, ज्ञानी असला पाहिजे. आणि त्यानंतर तिकडे त्या चळवळी झाल्या. परंतु आपल्याकडे ही लोकशाही पंच्याहत्तर वर्षात बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटना दिली आणि त्याचा ताबा ज्यांची लायकी नाही, ज्यांचा अभ्यास नाही अशा लोकांच्या हातामध्ये गेला, म्हणून ते अशा प्रकारची विसंगत विधानं करतात.
आता या संशोधक सेंटर जे असणार आहे त्याला नागरिकांनी कशी नोंदणी करावी आणि जे नोंदणी करतील, ज्यांचं सिलेक्शन होईल त्यांना याच्यातून कशा प्रकारे फायदा होणार आहे? जरा
निश्चितपणे आता आम्ही सध्या आमचं जे ऑफिस आहे पुणे स्टेशनजवळ रमाई आंबेडकर तथा ताडीवाला रोडला ऑफिस आहे आणि त्या ठिकाणी आम्ही लवकरच म्हणजे तिथे का आता आमचं कार्यालय चालूच आहे. जे कोणी आमच्याशी लवकरच त्याचा फोन नंबर वगैरे या गोष्टी आम्ही प्रसारित करू, त्याच्यावर जे लोक कनेक्ट होतील त्यांना आम्ही तिथे सदस्य म्हणून नोंदणी करू. जे लोक चांगल्या प्रकारे शिक्षित आहेत, ज्यांचं संशोधन आहे, ज्यांचे अनुभव आहेत, त्याची नोंद घेऊन आम्ही त्या त्यांना आम्ही म्हणजे अगदी आत्ता तर अलीकडच्या येणाऱ्या काही काळामध्ये ते संस्थापक सदस्यच असतील अशा प्रकारची नोंदणी आम्ही सुरू करू. त्याला एक नॉमिनल काहीतरी प्रवेश फी असेल आणि मग संपूर्ण आमच्या आपल्या ह्या संस्थेची माहिती थो का काही प्रमाणात आम्ही त्यांना देऊ.
नक्कीच आता आपल्यासोबत माजी आमदार गायकवाड साहेब होते, ज्यांची ही संपूर्ण संकल्पना आहे आणि एकंदरीतच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रिसर्च सेंटर जे पुण्यात उभारण्यात येणार आहे, स्थापन करण्यात येणार आहे, त्यांचा संशोधक असतील किंवा संशोधक विद्यार्थी असतील यांना नक्कीच फायदा होईल असा विश्वास त्यांच्याकडून व्यक्त केला जातोय. पुण्याहून मी शिवानी लकडे, Times Of Maharashtra.